ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे म्हणून आनंद दिघे यांना ओळखले जाते. ठाण्यामध्ये शिवसेनेला मजबूत करण्यामध्ये दिघे यांचा सिंहाचा वाटा होता. आजही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून thane जिल्हा ओळखला जातो. नव्वदच्या दशकात शिवसेना म्हणजे thane आणि thane म्हणजेच आनंद दिघे असे जणू समीकरणच तयार झाले होते. ठाण्यातील ज्या ठिकाणाला आनंद दिघे यांच्यामुळे प्रसिद्धी मिळाली ते ठिकाण म्हणजे टेंभी नाका. याच परिसरात त्यांचे घर होते. ठाण्यातील सेंट्रल मैदान या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या. प्रत्येक सभेत अगदी तरुण वयापासूनच आनंद दिघे हजर असत. हळूहळू त्यांच्यावर बाळासाहेबांच्या विचाराचा प्रभाव पडला. आनंद दिघे यांनी पुढे शिवसेनेसाठी काम करायचे ठरवले. त्यांनी शिवसेनेला खेड्यापाड्यात वस्तीपर्यंत पोहोचवले. पुढे काही वर्षातच आनंद दिघे ठाण्यामध्ये लोकप्रिय झाले. काही काळातच त्यांनी सामान्य कार्यकर्ता ते ठाण्याच्या शिवसेना जिल्हा प्रमुख पदापर्यंत मजल मारली. शिवसेनेला सुरुवातीच्या काळामध्ये thane जिल्ह्यामध्ये सामान्यामधून पुढे आलेले आणि आपलेसे वाटणारे नेतृत्व हवे होते. ती गरज आनंद दिघे यांनी पूर्ण केली. बाळासाहेब ठाकरे यांनी आनंद दिघे यांच्या खांद्यावर जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिल्यानंतर ते टेंभी नाक्यावरील आपल्या कार्यालयातच राहू लागले. त्यांनी टेंभी नाका परिसरातच आनंद आश्रमाची स्थापना केली. जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी या आश्रमात दररोज सकाळी जनता दरबार भरवला जायचा. सामान्य जनता आपल्या तक्रारी दिघे यांना ऐकवण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून रांगा लागून उभे असायचे. त्यांनी स्वतःला शिवसेनेच्या कामात पूर्णपणे झोकून दिले. सामान्य जनतेचे काम पूर्ण करून घेण्यासाठी त्यांनी रोखठोक भूमिकाही घेतल्या. अनेकदा तर तक्रार ऐकल्यानंतर तेथूनच ते फोन करून तक्रार सोडवण्याचा सूचना पुढील व्यक्तीस देत असत. आनंद दिघे यांची सामान्यामध्ये आपल्या नेता अशी ओळख होती. त्यामुळेच अगदी लहान सहान भांडणापासून ते घरातील तक्रारीपर्यंत अनेक विषय दिघेंच्या जनता दरबारामध्ये मांडले जायचे. आनंद दिघे यांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांच्याप्रमाणेच धर्माचे वेडे होते. प्रत्येक धर्मकार्यात दिघे सक्रिय होते. त्यांना देवा धर्माच्या कार्याची विशेष आवड होती. त्यांनीच टेंभी नाक्यावरील नवरात्र उत्सव सुरू केला. त्यांनी आयोजित केलेला नवरात्र उत्सव पाहण्यासाठी केंद्रीय मंत्री लालकृष्ण अडवाणी यांनी हजेरी लावली होती. तसेच अनेक चित्रपटसृष्टीतील कलाकार देखील नवरात्र उत्सवात उपस्थित राहत होते. सर्वात पहिली मोठी दहीहंडी उत्सव आनंद दिघे यांनी टेंभी नाक्यावर सुरू केली. तसेच त्यांनी अयोध्येतील राम मंदिरासाठी पहिली चांदीची वीट पाठवली होती. त्यांच्या अशाच धार्मिक कार्यामुळे त्यांना लोक धर्मवीर म्हणत असत. पुढे त्यांना धर्मवीर आनंद दिघे या नावानेही ओळखले जाऊ लागले. आनंद दिघे यांनी केलेल्या अशाच प्रकारच्या सामाजिक धार्मिक कामामुळे त्यांच्या मृत्यूच्या कित्येक वर्षानंतरही ठाणेकर त्यांना विसरले नाहीत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.